निराधार योजनेतून दिली जाणारी अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल. अनुदान देण्यातील विलंब टाळण्यासाठी हा निर्णय घेतलाय. शासकीय अधिकाऱ्यांनीही सकारात्मक भूमिका घेतली तर ही योजना घराघरात पोहोचेल असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये झालेल्या निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
दोन हजार पाच साली कागल नगर परिषदेनं घनकचरा प्रकल्प सुरू केलाय. तसंच कचऱ्यापासून गांडूळ खताची निर्मिती सुरू केली आहे. दोन हजार सोळा साली कचऱ्यापासून विद्युत निर्मिती करून कागल नगरपालिकेनं शून्य कचरा व्यवस्थापन केलंय. स्वच्छ भारत अभियान आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत शासनाकडून आलेला निधी या प्रकल्पावर खर्च करण्यात आलाय. दुसरीकडे शासनानं All India Institute of Local Self Government या शासकीय संस्थेची नियुक्ती करून या संस्थेनं बनवलेल्या घनकचरा प्रकल्पाच्या अहवालाला तांत्रिक मान्यता मिळाली आहे. कागल शहरातून कचरा संकलित करणं, कचऱ्यापासून गांडूळ खत निर्मिती आणि घातक कचऱ्यावर शास्त्रीय पद्धतीनं प्रक्रिया करणं यासाठी एक कोटी त्रेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. कागल शहरातून दररोज सुमारे दहा ते पंधरा टन कचरा गोळा होतोय. त्यामध्ये साडेसहा टन ओल्या कचऱ्याचा समावेश आहे. या कचऱ्यापासून वीज निर्मितीसह गांडूळ खत निर्मिती केली जाते, तर सोळा ते सतरा प्रकारात सुका कचरा विभागण्यात येतोय. कचरा संकलनाच्या कामात आता कागल नगरपालिका आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. शहरातील सुमारे दहा हजाराहून अधिक घरातील कचरा बकेटवर क्यू आर कोड लावण्यात येतील. या क्यू आर कोडच्या साहाय्यानं कोणत्या घरातून कोणत्या प्रकारचा कचरा किती वाजता उचलण्यात आला याची माहिती नगरपालिकेसह शासनाला तत्काळ समजणार आहे. अशा प्रकारे घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी जबाबदारीनं काम करणाऱ्या कागल नगरपालिकेला नागरिकांचं सुद्धा सहकार्य मिळतंय.